हॅलो ताईनो, हे बघा काय आहे. हे आहे एक एक वस्तू अशी आहे. हे बघा असं, हे म्हणजे अशी वस्तू आहे. हे याच्यामध्ये असं अडकून ठेवायचं आहे. हे बघा काय आहे ते बघा. हे बघा, हे असं हे आहे पाऊच. पाऊच म्हणजे पाण्याचा, त्याच्यामध्ये पाणी असतं. हे फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्याच्या वरती फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर बर्फ तयार होतो आणि हे बर्फ आपल्याला शेकायला डॉक्टर लोक सांगतात कुठं शेकायचं असेल. समजा आता इथं आपल्याला अं, सूज आली, इथं सूज आली, हाताला सूज आली, अं, डोकं दुखायला लागलं, ताप आली, कोणत्या पण ह्याला बर्फाने शेकायला लावतात. त्यावेळेस आपण ते बर्फ घेणार, एखाद्या रुमालामध्ये ठेवणार, ते करणार. त्यापेक्षा हे एक इतकं छान आणि मस्त पाऊच आहे. हे बघा, हे असं ह्याच्यामध्ये असं हे असं करून असं हे करू शकतो. त्याच्यासाठी एक स्पेशल पिशवी पण आहे. ही बघा, ही अशी पिशवी आहे. ह्याच्यामध्ये हे ह्या प्रकारचं हे बघा अशी पिशवी आहे. ह्यालाच पिशवी आलेली आहे. हे पाऊच पूर्ण बर्फ करून घ्यायचा फ्रीजमध्ये ठेवून आणि नंतर हे पाऊच ह्याच्यामध्ये हे बघा, हे ह्याच्यामध्ये असं टाकायचं. ह्याच्यात टाकल्याच्या नंतर आता समजा हात तुमचा इथं सूज आली, कुठे पण शरीराच्या कुठे पण सूज येऊ दे, सूज आले डॉक्टर सांगतात बर्फाने सेका. त्यावेळेस ह्यांनी ह्या पिशवीने असं बांधून हे इथं हे असं कव्हर करून हे असं ठेवायचं. समजा हे डोकं आहे आणि डोक्याला पण अशी समोरून ही अशी पट्टी अशी करायची आणि हे पाठीमागून बेल्ट लावायचा. डोक्याची पण सूज राहते प्रत्येक गोष्टीची, म्हणजे सगळ्यासाठी खूप छान आहे, मस्त आहे एकदम. म्हणजे असं झंझट नाही कशाचंच की असं बर्फ घ्या, हे करा, ते करा. युजफुल आहे, छान आहे. आणि कोणती पण जखम अशी कुठं लागलं, काय झालं, सूज आली, मुक्का मार लागला, त्याच्यासाठी खूप छान आहे. तुम्ही घ्या, नक्कीच घ्या, खूपच छान आहे. हे बघा.